मेट्रो महाराष्ट्र, आपलं हक्काचं बातमीपत्र.
सरपंच चैतन्य म्हामुणकर यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन. खरवली काळीज ग्रुप ग्रामपंचायतचे विद्यमान सरपंच चैतन्य उर्फ बाबू म्हामुणकर यांचा 50वा वाढदिवस आज साजरा करण्यात आला. सरपंच बाबू म्हामुणकर हे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना स्नेहल जगताप व हनुमंत जगताप यांचे अगदी जवळचे निकटवर्तीय म्हणून त्यांची ओळख आहे. शिंदे गटाच्या उमेदवाराचा पराभव करून ते थेट सरपंचपदी निवडून आले होते. सरपंच म्हामुणकर यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी 21 रक्तदात्यांनी रक्तदान केले. त्यानंतर जनकल्याण रक्तकेंद्र महाड या संस्थेकडून रक्तदात्यांना प्रमाणपत्र देण्यात आले. सरपंच यांच्या वाढदिवसानिमित्त नाईट अंडरआर्म क्रिकेट स्पर्धेचे आयोजन देखील काळीज येथे करण्यात आले होते. आज रक्तदान शिबिरादरम्यान बिरवाडी ग्रामपंचायत सदस्य सचिन बागडे, सामाजिक कार्यकर्ते मंगेश फणसे, विश्वनाथ राखाडे, तुकाराम घोलप, संतोष म्हामुणकर, उदय म्हामुणकर, डॉक्टर मोरे, एकनाथ उतेकर, संकेत कदम, निलेश शेळके, विराज दरेकर, दादू राखाडे, स्वप्नील देशमुख अशा अनेक नवतरुण मंडळींनी रक्तदान करून सरपंच बाबू म्हामुणकर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
सकाळी महाडमध्ये शिवाजी चौकात जाऊन शिवाजी महाराजांचं दर्शन घेतलं, त्यांचे आशीर्वाद घेतले, वीरेश्वर महाराज यांचं दर्शन घेतलं आणि तिथून आत्ता इथे 9:30ला रक्तदान शिबिर चालू झालेलं आहे. आमचे बाबूदादा मित्रमंडळ आणि काळीश्री एकता युवक मंडळ यांनी रक्तदान शिबिर आयोजित केलं होतं. काल रात्री सरपंच चषक क्रिकेट स्पर्धा मुलांनी ठेवल्या होत्या आणि आज नंतर मग दुपारनंतर किंवा दिवसभरात लोकांच्या गाठीभेटी घरी होतील.
किती किती जणांनी आज रक्तदान केलं, काय सांगा?
आता रक्तदान 15 ते 16 लोकं झालेली आहेत. एक 35 ते 40 लोकं होतील अशी अपेक्षा आहे.
तुम्ही लोकांना काय आवाहन कराल रक्तदानाबद्दल?
रक्तदान हे श्रेष्ठदान आहे. एखाद्याचं जीवन त्याच्यामुळं वाचू शकतं. ज्यांना ज्यांना शक्य होईल त्यांनी त्यांनी रक्तदान करावं. चांगलं काम आहे ते.
आपल्या जिल्ह्यातील बातम्या पाहण्यासाठी आमचं मेट्रो महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आपण आम्हाला फेसबुक तसेच वेब पोर्टलवर फॉलो करू शकता.